हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर स्वस्त असतात, तर आज आपण मस्त असे पालकच्या भाजीची भजी.
नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. होळी विशेष आज आपण अगदी झटपट तयार होणारी मस्त अशी कुरकुरीत खमंग दोन प्रकारची भजीची रेसिपी पाहणार आहोत. पालक भजी आणि बटाटा भजी अशा दोन रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साध्या आणि सोपे आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
तर ही पालक भजी बनवताना ना मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्या वापरा, नक्कीच तुमची भजी अजिबात नरम पडणार नाही, अगदी कुरकुरीत तयार होतील. तर एक गड्डी पालकची घेतलेली आहे. आता पालक जेव्हा घेतो ना त्याची आपल्याला फक्त पानं पानं घ्यायची आहे. आता ही जे पानं आहे ना त्यातही आता बरेचसे देठ आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि फक्त पानाचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. जेव्हा देठं आपण भजी करताना वापरतो ना ते खाताना थोडेसे कडवटही लागतात आणि भजीसुद्धा लगेच नरम पडतात. त्यासाठी आपल्याला फक्त पालक भजी बनवताना पानं पानं जे आहे ना ते घ्यायचे आहे. तर हे जे देठं आहे ना एक्स्ट्राचे ते मी काढून टाकलेले आहे. आता पालक आपल्याला थोडीशी मोठ्या साईजमध्येच कट करायची आहे, अगदी जास्त बारीक करायची नाही, नाहीतर पालकचं लगेच पाणी होतं. त्यामुळे भजी बनवत असताना आपल्याला मोठ्या मोठ्या आकारामध्ये ही जी भाजी आहे ही कट करून घ्यायची आहे किंवा अगदीच कोवळी पानं असेल ना तुम्ही अख्खी वापरली तरीही चालेल. आता यातली मी एक जुडी जी घेतली होती ना त्यातली जी अर्धी गड्डी आहे ती या ठिकाणी मी भजी बनवण्यासाठी घेणार आहे. तर मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगोदर धुवायची आणि त्यानंतर कट करायची नाही, नाहीतर पालकचं पाणी होतं. त्यामुळे अगोदर कट करून घ्या, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्या आणि चाळणीवर निथळत ठेवा. त्यानंतर इथे मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या मेजरिंग कपाने एक कप भर एवढा बेसन पीठ घेतलेलं आहे, घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मेजरिंग कप नसेल तर एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता. त्यात आपल्याला एक चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपली जी भजी आहे ना मस्त अशी कुरकुरीत होते. तर एक चमचाभर तांदळाचं पीठ घातलं, एक चमचाभर आपल्याला ओवा घ्यायचा आहे, थोडासा हातावरती क्रश करायचा, कारण बेसन पीठ आणि ओव्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप छान लागतं आणि त्याचा फ्लेवरही छान असा भज्यांमध्ये येतो. सोबतच अर्धा चमचा धने जे आहे ना अख्खे धने मी थोडेसे खलबत्त्यात क्रश करून घेतलेले होते ते टाकले आणि पाव चमचा आपल्याला हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता पालक भजी बनवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण यामध्ये हळद पावडर आणि लाल मिरची पावडर टाकणार असू ना ती आपल्याला अगदी कमी प्रमाणात वापरायची आहे, नाहीतर आपली जी भजी आहे ना रंगाने जास्त डार्क होतात किंवा काळपट होतात. त्यानंतर पाव चमचा मी इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे. खाण्याचा सोडा याकरता घालायचा आहे की आपली जी भजी आहे ना खुसखुशीत व्हावी यासाठी. लगेचच इथे मी दोन चमचेभर कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेऊया. तर दोन चमचे जे आहे ना पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्यानेच मोजून दोन चमचेवर आपल्याला तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिसळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला जास्त सैल भिजवायचं नाही, तर थोडंसं घट्ट पीठ आपल्याला हे भज्यांसाठीचं भिजवायचं आहे. तर आता एक कपभर पाणी घेतलेलं होतं, त्यातलं थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे आणि साधारणतः पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला या ठिकाणी लागलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी थोडंसं पाणी जे आहे ना तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर ह्या पद्धतीचं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आता एवढं घट्ट पीठ आणि याची भजी कशी होणार आहे, तर हे अगदी परफेक्ट आहे. कारण जेव्हा आपण पालकची भाजी यामध्ये मिसळू ना तर हे पिठाचं कोटिंग त्या पालकच्या पानांना छान व्यवस्थित लागावं यासाठी. त्यातच आता मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची सालं काढून घेतला आणि किसणीने किसून घेतलेले आहे. लांब लांब असा किस मी तयार करून घेतलेला आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा तोही उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी यामध्ये टाकत आहे. तर आपण सुरुवातीला लाल मिरची पावडर जी वापरली होती ती थोडीशी कमी वापरली होती. आता इथे मी हिरवी मिरची जी आहे ना ही तीन ते चार घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरची टाकू शकता. आता हे सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये जो बारीक कापलेला पालक आहे ना तो टाकायचा आहे. आता हा पालक मी स्वच्छ धुवून आणि चाळणीवर निथळत ठेवला होता. त्यानंतर आता ह्या मिश्रणामध्ये आपण पालक मिक्स करून घेऊया. आता हे जे मिश्रण आहे ना हे भिजवत असताना आपल्याला यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण सुरुवातीला जेवढं पाणी आपण वापरलेलं आहे ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता पालकमध्येही थोडाफार पाण्याचा अंश असतोच, त्यामुळे हे पीठ आपोआप सैल होत जातं. आता असं वाटलं की हे पीठ आपलं थोडंसं सैल झालेलं आहे तर तुम्ही वरतून बेसन पीठ वापरू शकता एक दोन चमचे, किंवा असं वाटलं की हे जे नुसते पालक पालकच दिसत आहे यामध्ये थोडीशी पिठाची आवश्यकता आहे तरीही तुम्ही वरतून थोडंसं बेसन पीठ घालू शकता. तर हे अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अगदी जास्त पीठही दिसत नाही आणि नुसती पालकही दिसत नाही, तर हे अगदी परफेक्ट आहे. त्यामुळेच आपली जी भजी आहे ना एकदम कुरकुरीत होणार आहे. जर यामध्ये बेसन पिठाचं प्रमाण जास्त असेल तर आपली भजी कुरकुरीत न होता हे अगदी नरम तयार होतात. त्यासाठी पालक आणि बेसन पिठाचं जे प्रमाण आहे ना ते योग्य घ्यावं लागतं, तेव्हाच ही भजी कुरकुरीत होतात. आता लगेचच ही भजी तळून घेऊया. तेल मीडियम गरम ठेवायचं आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, कमीही ठेवू नका आणि मोठीही ठेवू नका. कमी गॅसवर तळले तर भजी तेलकट होण्याची शक्यता असते आणि मोठ्या गॅसवरती तळले तर भजी वरतून फक्त डार्क रंगावर येतात आणि आतून ती कच्ची राहतात. तर भजी तळत असताना ही सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे की जी भजी आहे ना ती आपल्याला मध्यम गॅसवरती अगदी कुरकुरीत जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आपल्याला ही तेलातून बाहेर काढायची नाही.
तर हे पहा काय मस्त अशी खमंग आपली भजी जी आहे ती दिसत आहे, मस्त अशी तळली गेलेली आहे. आता यातच आता चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून तळून घेऊया, कारण भज्यांसोबत हिरवी मिरची नसेल तर काय बात. तर मस्त अशी आपली ही भजी तळली गेलेली आहे, मिरचीही तळली गेलेली आहे. तर आता ही जी भजी आहे तुम्हाला दिसत असेल जराही कुठे तेलकट झालेली नाही, मस्त अशी खमंग आपली पालकची भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. राहिलेली भजीसुद्धा आपण सेम पद्धतीने तळून घेऊया. तर सर्व भजी माझी या ठिकाणी तळून तयार झालेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी ही पालकची भजी आपली तयार झालेली आहे. तर यासोबत तुम्हाला जर चटणी हवी असेल तर तुम्ही पुदिन्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर भजी अगदी मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत तयार झालेली आहे, जरासुद्धा ही भजी तेलकट झालेली नाही. आता ही जी यात आपण पालक वापरलेली आहे ती सुद्धा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तळली गेलेली आहे. तर आता ह्या पद्धतीने तुम्ही भजी एकदा तरी जरूर ट्राय करून पहा, कारण घरच्यांनासुद्धा नक्कीच ही भजी आवडणार आहे. आतूनसुद्धा एकदम खुसखुशीत ही भजी तयार होतात, कारण यामध्ये आपलं जे बेसन पीठ आहे ना ते सुद्धा आपण जास्त वापरलेलं नाही, त्यामुळे भजी बऱ्याच वेळापर्यंत एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत राहणार आहे. यामध्ये बेसन पिठाचा कमीत कमी वापर केल्यामुळे भजी एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे.
लगेचच आता आपण आपल्या दुसऱ्याही रेसिपीकडे वळूया. दुसरी जी भजीची रेसिपी आहे ती म्हणजे बटाटा भजी. तर ही बटाटा भजी पहा काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता ही जी बटाटा भजी तयार केलेली आहे यामध्ये आपण सोडासुद्धा वापरलेला नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे बटाटा भजी साधारणतः आपण तीन ते चार जणांसाठी बनवत आहोत. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याचे सालं काढून घेतले, त्यानंतर मस्त असे पातळ काप मी इथे करून घेतलेले आहे. तर पाण्यात ठेवून देऊया. तर हे बटाट्याचे जे स्लाइस आहे ते आपल्याला जास्त जाड ठेवायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जाणार नाही. यासाठी आपल्याला मस्त असे मध्यम हे बटाट्याचे स्लाइस करून घ्यायचे आहे. आता जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि बटाटा भजींसाठीचे जे पीठ आहे हे आपण भिजवून घेऊया. इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्याच एका वाटीने मोजून बरोबर दीड वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये वेगळे कुठलेही पीठे आपण वापरणार नाही आहोत, फक्त बेसन पिठाचे हे भजी आपण तयार करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया, पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. मिरचीचं आणि हळदीचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या भज्यांचा रंग जास्त डार्क होईल. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती छान असा चोळून घ्यायचा म्हणजे त्याचा फ्लेवरसुद्धा भज्यांमध्ये छान उतरेल. भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरचीसुद्धा कापून घालू शकता, परंतु ही जी भजी आहे मी अगदी साधी बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाही. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून याचं आपल्याला मस्त असं मीडियम घट्ट मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याचं परफेक्ट असं काही मेजरमेंट नाही, तर आपल्याला अंदाजाने यामध्ये पाणी टाकत टाकत व्यवस्थित मीडियम घट्ट हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण हे पीठ भिजवत असताना यामध्ये तांदळाचं पीठ, रवा किंवा खाण्याचा सोडा अजिबात वापरणार नाही आहोत, तरीही आपली जी भजी आहे मस्त अशी टम्म फुगणार आहे. तर त्यासाठी ते एक खास ट्रिक मी वापरणार आहे, ती म्हणजे आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ते मस्त असं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. साधारणतः पाच मिनिटं हे बेसन पीठ आपल्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर आपलं जे बेसन पीठ आहे मस्त असं हलकं होतं आणि त्यामुळेच आपली जी भजी आहे ही टम्म फुगतात. त्यासाठी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा वापरण्याची आवश्यकता नाही. हीच ती खास ट्रिक आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी टम्म फुगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेले आहे, पीठ मस्त असं हलकं करून घेतलेलं आहे आणि पिठाचा रंगसुद्धा हलकासा लाईट झालेला आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपलं जे पीठ आहे हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही कुठलीही भजी बनवत असाल तर ही ट्रिक नक्की वापरा, त्यामुळे तुमची जी भजी आहे ही मस्त अशी टम्म फुगणार आहे आणि त्यात आपल्याला खाण्याचा सोडा वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही. पीठ फेटल्यानंतर पिठाचा जो रंग आहे तुम्ही इथे पाहू शकता हलकासा लाईट झालेला आहे. आता हे पीठ जे आहे हे थोडंसं घट्ट वाटत आहे, एवढं घट्ट पीठ आपल्याला ही भजी बनवण्यासाठी लागणार नाही, नाहीतर भजी खाताना नुसतंच पीठ लागेल. तर यामध्ये आता अजून थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. साधारणतः दोन ते तीन चमचेभर पाणी यामध्ये आपल्याला लागणार आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही ठेवायचं नाही. पातळ ठेवलं तर जे बटाट्याचे काप आहे त्याला हे पिठाचं कोटिंग व्यवस्थित बसणार नाही आणि घट्ट ठेवलं तर तळल्यानंतर नुसतंच भजी खाताना पीठच लागेल. तर साधारणतः तीन ते चार चमचेभर पाणी यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि मीडियम घट्ट हे मिश्रण आता तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि मस्त असं हलकंसुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये जो काही एअर असेल तो पूर्णपणे निघून गेल्याच्या नंतरच आपली जी भजी आहे ही मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होतात. तर अशा पद्धतीचं काहीसं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सोडा वापरणार नाही आहोत, तर सोड्याचं काम इथं आपलं तेल करणार आहे. तर दोन चमचेभर एवढं तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्यानेच मोजून दोन चमचेभर तेल मी कडकडीत गरम करून यामध्ये घातलेलं आहे. आता जर तुम्हाला तेल घालायचं नसेल तर तुम्ही अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल, परंतु इथे तेल वापरल्यामुळे आपल्याला खाण्याचा सोडा घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता जे बटाट्याचे आपण काप करून घेतलेले होते ते आपल्याला एका सुती कापडावरती ठेवायचे आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपण जेव्हा हे बटाट्याचे स्लाइस बटा पिठामध्ये घालू तेव्हा आपलं जे पीठ आहे हे पातळ होणार नाही. तर जे पीठ आहे ते आपलं अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. जे बटाट्याचे काप आहे त्याला व्यवस्थित असं कोट झालं पाहिजे, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही. लगेचच आता आपण भजी तळायला घेऊया. तर त्यासाठी गॅसवर तेल मी अगोदरच मीडियम गरम करून घेतलेलं आहे.
तेल फार कडकडीत ठेवू नका, नाहीतर वरतून भज्यांचा रंग बदलेल आणि आतून जे बटाट्याचे स्लाइस आहे ते कच्चे राहतील. त्यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे. कमी गॅसवरही तळू नका आणि मोठ्या गॅसवरही तळू नका. मंद गॅसवरती जर तुम्ही तळले तर ही जी भजी आहे ही तेलकट होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी मध्यम गॅसवरती आपल्याला ही भजी मस्त अशी खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून काढायची आहे. तर भजी पहा काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. जर सोडा ह्या भज्यांमध्ये वापरला तर भजी जी आहे ही तेलकट होण्याची शक्यता असते, परंतु आपण यामध्ये सोडाच घातला नाही तर ही भजी अजिबात तेलकटच होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली जी भजी आहे ही तयार झालेली आहे. काढून घेऊया आणि सेम पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. त्यापूर्वी तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण पहिली बॅच काढल्याच्या नंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यानंतर दुसरी भजी लगेच टाकली तर आपली जी भजी आहे ही तेलकट होण्याची शक्यता असते किंवा भजी तेल जास्त ओढतात. त्यासाठी तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच दुसरी बॅच सोडायची आहे. आणि कढाईमध्ये जितके बसेल तितकीच भजी आपल्याला टाकायची आहे, अगदी जास्तही टाकू नका, नाहीतर आपल्याला भजी व्यवस्थित हलवताही येणार नाही आणि भजीसुद्धा चांगली तळली जाणार नाही. तर पलटवून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता जी भजी आहे मस्त अशी तेलात टाकल्या टाकल्या टम्म फुगलेली आहे. आता ही भजीची दुसरी बॅच आहे ती सुद्धा काढून घेऊया आणि सेम पद्धतीने राहिलेली सर्व जी भजी आहे ती आता आपण बनवून घेणार आहोत. आता सोबतच काही मिरच्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. तर ही भजी आणि मिरच्या जर असेल तर भजी खाण्याची मजाच काही और आहे. तर आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही आता इथपर्यंत आलाच असाल आणि आता रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर सर्व भजी माझी इथे तळून झालेली आहे. भजी पहा अजिबात तेलकट झालेली नाही, एकदम कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे. आपण यामध्ये खाण्याचा सोडा, तांदळाचं पीठ, इतर कुठलेही पदार्थ वापरलेले नाही. तरी ही भजी पहा काय मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. फक्त एक साधी सोपी ट्रिक आपण वापरलेली आहे, त्या ट्रिकने तुम्ही कुठलीही भजी जर बनवली तरीही मस्त अशी तयार होतात. तर एकदा तरी ह्या पद्धतीने तुम्ही कुठलीही भजी नक्की ट्राय करून पहा आणि तुम्ही स्वतःच मला कमेंट करून सांगाल की तुमची जी भजी आहे ही मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही भजी तुम्ही कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा मिरचीसोबत किंवा अशीचही खाल्ली तरीही मस्त लागतात. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.